पालघर तालुक्यामध्ये अवैध रेती उत्खननावर पालघर महसूल विभागाची धडक कारवाई. पालघरच्या पारगाव परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून चोरी छुपे मोठ्या प्रमाणात रेती उत्खनन होत असते. यामुळे पालघरच्या महसूल विभागावर साटेलोटे असल्याचा आरोप होत होता. अखेर महसूल विभागाला जाग आल्याने पारगाव परिसरात धाड टाकून अवैधपणे रेती उत्खनन करणाऱ्या सहा बोटी आणि सेक्शन पंप जाळून महसूल विभागाने नष्ट केले. वैतरणा खाडीपात्रात अवैधरित्या होणाऱ्या रेती उत्खननावर महसूल विभागाची ही गेल्या काही दिवसातली मोठी कारवाई असून पालघर जिल्ह्यामध्ये अवैध रेती उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. तर महसूल विभागाकडून पुढील कारवाई सुरू असून या रेती माफियांमधील महत्त्वाचे आरोपींचा शोध घेऊन त्यांवर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.